सीतेनं लिहिलेली पत्रे. कवी किरण येले. सीतेनं खूप भुर्जपत्रावर पत्रे लिहिली होती. सीतेनं खूप भुर्जपत्रावर पत्रे लिहिली होती. अग्निपरीक्षेच्या आदल्या रात्री, लवकुश गर्भात वाढतानाच्या दिवसात, आत हालचाल करताना, त्यांचा जन्म झाल्यावर, अश्वमेध यज्ञाची वार्ता ऐकल्यावर. एक मोठं बाड झालं होतं भुर्जपत्रांचं. एक मोठं बाड झालं होतं भुर्जपत्रांचं. आणि त्यासोबत होतं एक शेवटचं पत्र, भूमीला पोटात घे सांगण्याच्या रात्री लिहिलेलं. ही सगळी पत्रे तिनं रामाला नाही, ही सगळी पत्रे तिनं रामाला नाही बायांनो तुम्हाला लिहिली होती, जी कुणालाच सापडली नाहीत नंतर, जी कुणालाच सापडली नाहीत नंतर. तेही बरंच झालं, तेही बरंच झालं. सापडली असती तर तुम्ही पत्रांची पूजा केली असती. सापडली असती तर तुम्ही पत्रांची पूजा केली असती, पूजा केली असती.